सर्व फुटबॉल प्रेमींसाठी खुशखबर. सामाजिक कार्यकर्ते संतोष मांगले उर्फ आबा यांच्या माध्यमातून आबा फुटबॉल टुर्नामेंट, भव्य open nine a side football स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे पंधरा हजार रुपयेचे असणार, तर द्वितीय क्रमांक पारितोषिक हे दहा हजार रुपयेचे असणार. गडहिंग्लजचे फुटबॉल वाढवण्यासाठी आणि खिलाडूवृत्ती जपण्यासाठी या भव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती Kolhapur Liveच्या माध्यमातून आयोजकांनी दिली.
अ, नमस्कार. सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथील एम आर हायस्कूलच्या मैदानावर. अ, समाजसेवक, युवा समाजसेवक संतोष मांगले उर्फ आबा यांनी अ, फुटबॉल भव्य अशा फुटबॉल स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत अ, त्यांचे काही मित्रपरिवार आहेत. अ, त्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत चेतन कटकर आहेत. काय सांगाल ह्या माहि- अ, स्पर्धेबाबत?
गडहिंग्लज शहर हे फुटबॉल कंट्री म्हणून ओळखलं जातं. आपल्या एम आर स्कूलच्या मैदानावर बरेच आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडू घडलेले आहेत आतापर्यंत. ते प्रत्येक दर दिवाळीला आंतरराष्ट्रीय सामने होतात. यापूर्वी देखील प्रत्येक शनिवार, दर शनिवारी रविवारी ग्रुप वाईज स्पर्धा व्हायच्या. कालांतराने त्या खंडित झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आबा चषक या स्पर्धा घेत आहोत. दोन व तीन तारखेला एम आर स्कूल मैदान येथे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस पंधरा हजार आहे आणि द्वितीय क्रमांक आहे दहा हजार रुपये आणि इतर वैयक्तिक बक्षीस आहेत. बेस्ट फॉरवर्ड असेल, बेस्ट हाफ असेल, बेस्ट डिफेन्स व बेस्ट गोल किपर असे चार वैयक्तिक बक्षीस आहेत.
अ, साहेब, अ, फक्त ही गडहिंग्लज तालुक्यापुरती मर्यादित आहे की कशा प्रकारे स्पर्धा असणार आहे?
ही गडहिंग्लज मर्यादित नसून अ, साधारण बेळगाव म्हणा किंवा निपाणी म्हणा किंवा कोल्हापूर यातले नामवंत संघ आता सहभागी होणार आहेत. कारण की काय झालं आहे, आता हे फुटबॉलचा हा सीझन बऱ्यापैकी संपलेला आणि आता दोन महिने विश्रांती मिळाली होती. पण आता गणपती चालू झाल्यानंतर फुटबॉलमधलं व जे प- हे पर्व असतं ते सुरू होतं आहे आणि आता वेगवेगळ्या जे कोल्हापुरात रजिस्ट्रेशन अजून करणार आहेत प्लेअर, ते सुद्धा प्लेअर ह्या ह्याच्यामध्ये खेळण्यास तुम्हाला पाहायला मिळतील. गडहिंग्लजमध्ये दोन आणि तीन ऑगस्ट रोजी आबा चषक म्हणून आयोजित केला आहे. त्या आयोजित संपर्क संपर्कातून आम्ही अ, बेळगावच्या, निपाणीच्या आणि कोल्हापूर या संघांना आमंत्रित केले आहे. त्याचबरोबर गडहिंग्लजमध्ये पण अ, बऱ्यापैकी नामांकित संघ सहभागी होणार आहेत. आणि अ, यापूर्वी काय झालं, थोडे दिवस अ, गडहिंग्लजचं फुटबॉल थोडंसं बंद पडण्याच्या मार्गावर होतं, परंतु अ, आबा आणि यांच्या मित्रपरिवाराने, संतोष मांगले आणि मित्रपरिवार यांच्या याने प्र प्रथमच आम्ही या पर्वाला सुरू करत आहेत या वर्षीच्या फुटबॉल अ, टुर्नामेंटसाठी आणि पुढे सुद्धा या टुर्नामेंट जास्तीत जास्त स्वरूपात आम्ही मोठ्या प्रमाणात घेण्याचे प्रयत्न करणार आहे.
गडहिंग्लजचे फुटबॉल वाढवण्यासाठी खेळाडूवृत्ती जपा.